नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 18 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भाग, पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, तसेच लातूर जिल्ह्याचा पूर्व व दक्षिण भाग, तसेच नांदेड, हिंगोली, यवतमाळ जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, परभणी जिल्ह्याचा पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अहिल्यानगरचा पूर्व भाग, बीड जिल्ह्याचा पश्चिम भाग, लातूर जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वाशिम, तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी जर अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस थोडा वेळ पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्याच्या पश्चिम व दक्षिण भाग या ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. तालुक्याच्या इतर भागात जर स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता हलका तो मध्यम पाऊस थोड्या वेळ पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, अहिल्यानगर, बीड, पुणे या जिल्ह्याच्या काही भागात पावसाचे प्रमाण अत्यल्प होते. त्या भागात 21 ते 23 जुलै या तारखेदरम्यान त्या भागात चांगल्या पावसाची शक्यता राहील. तसेच आपण गेले 6 महिने सांगत आलो आहे की जुलैच्या शेवटच्या आठवड्यापासून राज्यातील पावसाच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होईल. त्याप्रमाणे एक दिवस अगोदर म्हणजे दिनांक 21 जुलैपासून ते 30 जुलैपर्यंत राज्यात पावसाच्या प्रमाणात भाग बदलत वाढ होण्याची शक्यता असून सदर काळात बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भात व मराठवाडा विभागातील काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.